नमस्कार, मी Harsh Sawant, news twenty four मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर चला वळूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. मागठाणे विधानसभा क्षेत्रातील दोन हजार पाचशे ज्येष्ठ नागरिकांना आमदार प्रकाश सुर्वे यांच्याकडून काशी विश्वनाथ यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता सर्वच पक्षांकडून विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी मुंबईचा मागठाणे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सुर्वे यांच्या माध्यमातून मतदारसंघातील अडीच हजार ज्येष्ठ नागरिकांना काशी विश्वनाथ यात्रेचं आयोजन करण्यात आले आहे. बोरिवली रेल्वे स्थानकातून आमदार प्रकाश सुर्वे यांनी काशी विश्वनाथ यात्रेसाठी ट्रेनला हिरवा झेंडा दाखवून ट्रेन काशीसाठी रवाना झाली आहे.
मनात काय असतं ते जर जनतेला तुम्ही देत असाल तर जनता निश्चित तुमच्यावर खुश असते. आणि बऱ्याच लोकांची, गरीब लोकांची इच्छा, मनापासून इच्छा होती एकदा तरी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये असं लिहिलेलं आहे की एकदा तरी काशीचं दर्शन व्हावं, गंगेमध्ये, पवित्र गंगेमध्ये स्नान करावं, हे आपल्या हिंदू धर्मामध्ये लिहिले. बऱ्याच लोकांची इच्छा असतानाच जाता येत नाही. काही पैसेवाले आहेत, मुलं इथे नसतात त्यामुळे जाता येत नाही, काहीकडे वेळ नसतो. याच्यासाठी ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा सर्वांसाठी, सर्व जनतेसाठी आम्ही सुविधा उपलब्ध केली.
संतश्रेष्ठ Nivrittinath Maharaj यांच्या पालखीचे दर्शन मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी घेतले आहे. आज दुपारनंतर संतश्रेष्ठ Nivrittinath Maharaj यांच्या पालखीचे आज प्रस्थान होणार असून आषाढी वारीसाठी Nivrittinath महाराजांची पालखी आज त्र्यंबकेश्वर होऊन पंढरपूरकडे जाणार आहे. तसेच संतश्रेष्ठ Nivrittinath Maharaj यांच्या पालखीचे सजावटीचे काम सुरू असून त्र्यंबक नगरीत हजारो वारकरी दाखल झाले आहेत. त्याचबरोबर मनसे पक्षप्रमुख Raj Thackeray यांनी देखील संतश्रेष्ठ Nivrittinath महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतले आहे. वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना आमदार बच्चू कडू यांनी धारेवर धरले असून प्रशासनावर बच्चू कडूंनी संतप्त सवाल उपस्थित केलाय. वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना बच्चू कडू यांनी धारेवर धरलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतातील रोहित्र एक एक महिना दुरुस्त का होत नाही यावर बच्चू कडू यांनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले असून विदर्भातील देवेंद्र फडणवीस मंत्री असताना एवढं लूज प्रशासन का वागत आहे, त्याचबरोबर प्रशासनावर मंत्र्यांचा प्रभाव का नाही असा संतप्त सवाल बच्चू कडू यांनी उपस्थित केला आहे.
मला वायरमन म्हणून उद्या हे कर, बच्चू कडू वायरमन. अबे लिहिना मॅटा.
नाही, ठीक आहे, मी काम करतो. मग उद्यापासून ती यंत्रणा कशी हे करते आम्हाला
वायरमन बच्चू कडू उद्यापासून आमदार नाही, वायरमन.
भाजप आमदार पंकज भोयर यांच्या नेतृत्वात शेतकरी महिला निधी लिमिटेड बँकेच्या विरोधात खातेदारांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा केला गेला असून पैसे परत मिळवण्यासाठी योग्य ती तात्काळ कारवाई करा अशी मागणी केली आहे. शेतकरी महिला निधी लिमिटेड बँकेच्या खातेधारकांचे पैसे परत करा या मागणीसाठी भाजप आमदार डॉक्टर पंकज भोयर यांच्या नेतृत्वात विश्रामगृह परिसरातून भव्य मोर्चा काढत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देण्यात आली.
शेतकरी महिला निधी लिमिटेड बँकेच्या संचालकावर कारवाई करत खातेधारकांचे पैसे परत करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. अनेक वेळा खातेधारकांनी सदर बँकांकडे पैशांची मागणी केली असता संचालक मंडळ टाळाटाळ करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला असून आमदार पंकज भोयर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात हजारो खातेधारकांना सोबत घेऊन बैठक घेतली असता खातेधारकांना तात्काळ त्यांचे पैसे परत मिळवण्यासाठी योग्य ती कारवाई करा अशी मागणी केली आहे.
शेतकरी महिला निधी लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून एका गृहस्थांनी इथल्या हजारो शेतकऱ्यांचे पैसे त्या ठिकाणी जमा करून घेतले आणि जेव्हा शेतकरी मागणी करण्याकरता गेले तर त्याच्याकडून निव्वळ टाइमपास त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी आपण बघतोय की हजारो शेतकरी, कर्मचारी, गरीब लोक पीडित आहेत. त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा याच्याकरता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे आलेलो आहे आणि जिल्हाधिकारी याच्यावर तात्काळ काहीतरी निर्णय देतील असं आम्हा सर्वांना अपेक्षित आहे.